ऋतिक बोबडे सोलापूर लालपट्टी बांधा.
आशुतोष चव्हाण,
समर्थ शेडगे पुणे जिल्हा निळीपट्टी, समर्थ शेंडगे.
आशुतोष चव्हाण आणि विशाल तडोळे बीड. कोण आले?
आणि त्यानंतर 70 किलो.
विशाल धुंडुळे दुसरा पुकार. विशाल काय धेंडुले का धंडुले? विशाल धिंडोले सेकंड कॉल झालेला आहे. सोलापूर सॉरी बीड. आणि सर द्यायचं का? आणि विशाल धिंडोले बीड गैरहजर. आशुतोष चव्हाण यांना पुढे चाल. अविनाश माने पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, राज पलंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. 65 किलो. अविनाश माने पुणे जिल्हा, राज पलंगे पुणे जिल्हा, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
70 किलो अजून एक कुस्ती झाल्यावर 70 किलो पहिली कुस्ती गणेश कांबळे सोलापूर लालपट्टी, सुशांत देशमुख सोलापूर निळीपट्टी. तयार राहा.
अविनाश माने, राज पलंगे दोन्ही पैलवान पुणे जिल्हा. सेकंड कॉल दोन्ही पैलवानांना. Third and final call. Avinash Mane आणि राज पलंगे दोन्ही पैलवान थर्ड कॉल गैरहजर. दोघांनाही या ठिकाणी बाद करण्यात आलेला आहे, कृपया नोंद घ्या. आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, विनायक माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. विनायक मोळे, विनायक मोळे कोल्हापूर पहिला पुकार. विनायक मोळे कोल्हापूर दुसरा पुकार. आणि Vinayak Mole Kolhapur third and final call गैर. आविष्कार गावडे यांना पुढे चाल.
कृष्णा गिड्डे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, प्रथम कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. कृष्णा गिड्डे तांबड्या पट्टीमध्ये आलेला आहे. प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सूरज माने सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. सागर डिंगोरे ठाणे शहर तांबडी पट्टी, विश्वजित सुरवसे अहमदनगर निळी पट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर तांबडी पट्टी, पवन थायगुडे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. प्रथमेश कोळपे. यानंतर होणारी कुस्ती आहे भरत पाटील कोल्हापूर आणि सूरज माने सोलापूर तयार राहा. स्कोर करा पैलवान. अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेला पैलवान प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि सूरज माने सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. सूरज माने सोलापूर पहिला पुकार आणि सागर डिंगोरे ठाणे शहर तयार राहायचं आहे. विश्वजित सूर्यवंशी अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आणखी 4 कुस्त्यानंतर 97 किलो पैलवान तयारी लागा. सुंदर लावली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भरत पाटील कोल्हापूर विजयी. सागर डिंगोरे ठाणे शहर तांबड्या पट्टीमध्ये, अहमदनगर निळी पट्टी. दोन्ही पैलवानांना सागर डिंगोरे ठाणे शहर आलेला आहे आणि विश्वजित सूर्यवंशी सुरवसे. पहिला पुकार विश्वजित सुरवसे अहमदनगर. विश्वजित सुरवसे अहमदनगर सेकंड कॉल, दुसरा पुकार. अहमदनगर टीम मॅनेजर, कोचेस, पैलवान, समर्थक आपला पैलवान ताबडतोब आखाड्यावरती पाठवा. सेकंड कॉल झालेला आहे. देऊ का सर? आणि विश्वजित सुरवसे अहमदनगर गैर, सागर डिंगोरे ठाणे शहर यांना पुढे चाल. सद्दाम शेख कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, पवन थायगुडे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. प्रथमेश गावडे पुणे जिल्हा रेड, अनिकेत मगर सोलापूर ब्ल्यू, हर्षवर्धन बजबळ सांगली रेड कॉस्ट्यूममध्ये, मानव जावळ पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम, अजित मगदूम कोल्हापूर रेड आणि अजित चौले ब्ल्यू कोल्हापूर ब्ल्यू निळी. हा, आणि 97 किलोची पहिली कुस्ती आहे.
संपलेल्या कुस्तीत अजय कापडे कोल्हापूर.